मुख्याध्यापक रत्नाकर गवारे आत्महत्या प्रकरणी जानेफळ येथील श्री शिवाजी हायस्कूलच्या संस्था चालकासह पाच जणांवर गुन्हा दाखल. मेहकर तालुक्यातील जानेफळ येथील श्री शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक रत्नाकर शिवाजी गवारे यांनी सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हायस्कूलच्या कार्यालयामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या घटनेनं परिसरात तीव्र दुःख व्यक्त झालं होतं आणि या आत्महत्येचं मागचं कारण काय, या मागं कोणाचा हात असू शकतो, असे विविध प्रश्न जनतेसमोर उभे ठाकले होते. आणि यावेळी ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती आणि अधिक तपास सुरू केला होता. मुख्याध्यापक गवारे यांचे वडील शिवाजी तुकाराम गवारे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती आणि त्याच तक्रारीच्या मध्ये अशी नमूद केले होते की शिवाजी हायस्कूलचे अध्यक्ष सागर श्रीकृष्ण देवकर आणि इतर संचालक मंडळाकडून होणाऱ्या मानसिक त्रासानंच माझ्या मुख्याध्यापक मुलाने आत्महत्या केली. शाळेच्या कामकाजामध्ये खोटं काम करण्यास भाग पाडत होते. खोट्या नोटिसा तामीळ करण्यास सांगून तो मुख्याध्यापक पदाच्या लायकीचा नाही असं म्हणत मानसिक त्रास देत असत आणि याच त्रासाला कंटाळून माझ्या मुलानं रत्नाकर गवारे यानं आत्महत्या केली आहे. याच्या आत्महत्येला कारणीभूत हे पाच जण आहेत असं तक्रारीत नमूद केलं आहे. याबाबत सखोल चौकशी करून ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी चार एप्रिल दोन हजार तक्रारीवरून संस्था अध्यक्ष सागर श्रीकृष्ण देवकर, ज्ञानेश्वर श्रीकृष्ण देवकर आणि शिक्षक गजानन शंकरराव काळे, तुळशीदास रामदास शेळके व लिपिक अनिल गणपत चांदणे या पाच जणांविरुद्ध अपराध नंबर एकशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला. बातमी प्रकाशित होईपर्यंत सदर आरोपींना अटक करण्यात आली नव्हती. आरोपींच्या अटकेकडे बुलढाणा जिल्हा वाशी यांचं लक्ष लागलं आहे. Gajanan Dutonde, मुख्य संपादक, सुपरफास्ट बुलढाणा, उन्नती लाईव्ह.